नमस्कार, Maharashtracha Aarsa News मध्ये आपलं स्वागत आहे. पहिलं प्रथम आपण आज बघताय की नावडे कॉलनी आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज बंद पुकारलेला आहे आणि मेन कारण काय आहे त्या संदर्भात आपण जाणून घेतो. साहेब, आपलं नाव आणि आपली प्रतिक्रिया.
सर्वांना नमस्कार, जय भीम. माझं नाव राजाराम शंकर कांबळे. मी नावडा या वसाहतीमध्ये राहतो आणि महाराष्ट्रामध्ये जे 10 तारखेला जे प्रकार घडलेला आहे, केळीसवाना असा प्रकार घडलेला आहे परभणी या ठिकाणी, आणि खरोखरच लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. महाराष्ट्र शासनाला पण त्याची लाज वाटली पाहिजे अशी ही घटना घडलेली आहे. आणि यानिमित्त आम्ही आज या नावडे गावामध्ये पूर्णपणे बंद ठेवलेला आहे आम्ही. आणि आम्ही जो आमचा जो तरुण सूर्यवंशी नावाचा जो तरुण मुलगा, सोमनाथ सूर्यवंशी नावाचा जो तरुण मुलगा याच्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांच्या अत्याचाराने तो मरण पावला, आपल्या जगातूनच त्याचा निरोप त्यांनी घेतलेला आहे. आणि अशा या माजुर्डे पोलीस स्टेशन जे आहे जे त्या ठिकाणचं, त्यांचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो. आणि मी शासनाला विनंती करतो, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर त्या व्यक्तीवरती पूर्णपणे कारवाई करावी आणि त्याला कडी जास्तीत जास्त सजा देण्याचे प्रयत्न करावे, असे मी आमच्या पंचशील सामाजिक संस्था तसे आमच्या न्यायताई यांच्यातर्फे आम्ही विनंती करतो.
न्यायताई, काय सांगाल? बघताय तुम्ही, खरंच एक निंदनीय घटना ती झालेली आहे. परभणीमध्ये टोटली पूर्ण महाराष्ट्र बंद पुकारलं.
आपण बघितलं की परभणीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा होती आणि त्याच्या प्रतिमेच्या इथेच संविधानाची प्रतिमा होती. आज आपण बघितलं तर संपूर्ण देश आपला आहे हा गेले 75 वर्ष संविधानावर चालतो आणि असे असताना सुद्धा ज्या संविधानाने संपूर्ण जाती धर्माला समान अधिकार दिले, असं असतानाही आजही या संविधानाचा धडधडीत समोरासमोर अपमान केला जातो. ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि त्या दिवशी जो हिंदू मोर्चा निघाला होता त्याच दिवशी संध्याकाळी एका इसमाने तिथे तोडफोड केली, संविधानाची तोडफोड केली. जर जे संविधानाला मानणारे आहेत, मग तो आंबेडकरी समाज असू दे किंवा इतर समाज असू दे, ते साहजिकच आहेत निषेध म्हणून रस्त्यावर उतरणार. आणि रस्त्यावर उतरल्यानंतर तिथलं पोलीस प्रशासन जे आहे परभणीचं, त्या परभणीच्या पोलीस प्रशासनाने लोकांवर अश्रुधूर सोडले, त्यांच्या दंडुक्याने त्यांना मारहाण केली. त्याच्यानंतर रात्री घराघरामध्ये घुसून जे कोम्बिंग ऑपरेशन केलं, अमानुष अत्याचार केले लोकांवर, अगदी महिलांवर, लहान मुलांनाही सोडलं नाही. या गोष्टीचा मी तर आझाद समाज पार्टी आणि आमच्या पंचशील सामाजिक संस्थेच्या वतीने जाहीर निषेध करते, कारण ही खाकी वर्दीला न शोभणारी गोष्ट आहे, काळीमा फासणारी गोष्ट आहे. आणि मी कालच मुख्यमंत्र्यांनाही मेल केलेले आहेत, मी राष्ट्रपतींनाही पत्र पाठवलेलं आहे की असे जे पोलीस प्रशासन असेल मग ते कुठलंही असू द्या, त्या पोलीस प्रशासनावर कडक कारवाई झाली पाहिजे, त्यांचं निलंबन झालं पाहिजे. आमचा सोमनाथ सूर्यवंशी हा जो तरुण आहे, या तरुणाला अमानुष अत्याचार केल्यामुळं त्याचा पोलीस कस्टडीत मृत्यू झाला आणि त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर यांनी महाराष्ट्र बंद पुकारला. त्या बंदला आम्ही आझाद समाज पार्टी आणि पंचशील सामाजिक संस्था यांच्या वतीने जाहीर पाठिंबा दिला. आणि आपण बघताच आज नावडेकरांनाही आम्हाला पूर्ण सहकार्य करत कडकडीत बंद पुकारलाय. कळंबोलीमध्ये बंद आहे, खारघरमध्ये बंद आहे. तर मला असं वाटतं की माणुसकी अजूनही जिवंत आहे.
साहेब, किती या बंद
जोपर्यंत सूर्यवंशी या आमच्या भीमसैनिकाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हा असं आंदोलन असं चालू ठेवणार. हो, सगळ्यांनी चांगला प्रतिसाद दिलाय आणि सगळे आम्ही कालपासून खूप मेहनत घेतली या बंदसाठी आणि चांगला प्रतिसाद दिला.
काय वाटत?
याच्याबद्दल मी हे करतो, निषेध करतो. जागृत आहेतच ना नावडेकर, आणि आमचं हमेशा सहकार्य आहे.
तर मी सोमनाथ खिलारे, आरसा Maharashtracha News मध्ये नावडे फेज 2 कॉलनी.